कालची Delhi Capitals versus Lucknow Super Giants match एकदा इमॅजिन करा. I P L दोन हजार पंचवीस मधील सर्वात थरारक सामन्यात दिल्ली कॅपिटल्सनं शेवटच्या ओव्हरमध्ये लखनौ सुपर जायंट्सचा पराभव केला. मोठ्या दोनशे नऊ धावांचा पाठलाग करताना दिल्लीनं सात धावांमध्ये तीन आणि पासष्ट धावांमध्ये पाच विकेट्स गमावल्या. पण आशुतोष शर्माच्या दमदार खेळीनं सामना फिरवला. शेवटच्या ओव्हरमध्ये फक्त एका विकेटनं मिळवलेला हा विजय थक्क करणारा होता. पण या विजयानंतर घडलेली एक घटना सगळ्यांचं लक्ष वेधून घेणारी ठरली. आता नेमकं काय घडलं आणि या सामन्यावर लखनौ सुपर जायंट्सचा मालक संजीव गोयंका यांची रिॲक्शन काय आणि हे संजीव गोयंका नेमके आहेत तरी कोण, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. कालच्या मॅचमध्ये एल एस जी जिंकली असती. खरं तर दिल्लीनं एकोणीस ओव्हर्समध्ये नऊ गडी गमावून दोनशे चार रन्स केल्या होत्या. संघाला विजयासाठी सहा धावांची आवश्यकता होती. ashutosh sharma आणि मोहित शर्मा बॅटिंग करत होते. ऋषभ पंतनं शाहबाज अहमदकडे चेंडू दिला. त्यावेळी मोहित स्ट्राईकवर होता. या ओव्हरच्या पहिल्या चेंडूवर ऋषभ पंतनं स्टंपिंगची संधी गमावली. जर पंतनं चेंडू फेकला असता तर मोहित आऊट झाला असता आणि लखनौ जिंकली असती. पण तसं काही झालं नाही. हे झालं मॅच बद्दल, पण खरा किस्सा आहे या मॅच नंतरचा. लखनौ सुपर जायंट्सच्या या पराभवानंतर फ्रँचायझी मालक संजीव गोयंका मैदानावर दिसले. गेल्या हंगामात एल एस जीच्या पराभवानंतर के एल राहुलशी झालेल्या वादात संजीव गोयंका चर्चेत आले होते. दोन हजार चोवीस मध्ये के एल राहुल लखनौ सुपर जायंट्सचा कॅप्टन होता. त्यानंतर सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध पराभवानंतर संजीव गोयंका यांनी कॅप्टन के एल राहुलवर टीका केली होती. त्यांच्यात वाद सुद्धा झाले होते. या घटनेशी संबंधित अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. यानंतर संजीव गोयंका आणि के एल राहुलमध्ये काही ठीक नसल्याची बातमी समोर आली. त्याचवेळी के एल राहुलनेही या हंगामापूर्वी संघ सोडला होता. आता खरं सांगायचं तर संजीव गोयंका यांची कॅप्टनवर भडकण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. त्याआधी सुद्धा दोन हजार सोळा सतरामध्ये घडलेली गोष्ट, जेव्हा मॅच फिक्सिंगमुळे चेन्नई सुपर किंग्स आणि राजस्थान रॉयल्स संघाला I P L मधून काढून टाकण्यात आलं होतं. अशा परिस्थितीत त्यांची जागा रायझिंग पुणे सुपर जायंट्स आणि गुजरात लायन्स फ्रँचायझींनी घेतली होती. I P L दोन हजार सोळा पूर्वी एम एस धोनीनं चेन्नई सुपर किंग्सला दोनदा चॅम्पियन बनवलं होतं. पण दोन हजार सोळाचा हंगाम रायझिंग पुणे सुपर जायंट्ससाठी खूपच खराब होता. साखळी टप्प्यात खेळल्या गेलेल्या चौदा सामन्यांपैकी केवळ पाच वेळा आर पी एसनं विजय मिळवला होता.
या हंगामातील खराब कामगिरीमुळे संजीव गोयंका आणि मॅनेजमेंटमधल्या इतर सदस्यांनी मिळून धोनीला कॅप्टन्सीवरून हटवलं होतं. दोन हजार पंचवीस I P L match नंतर यावेळी पंत संजीव गोयंका यांना काहीतरी समजावून सांगताना दिसला. या दरम्यान दोघांमध्ये बराच वेळ संवाद झाला. संघाचे मुख्य ट्रेनर जस्टिन लँगर हे पण या चर्चेत होते. या संभाषणाचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होतोय आणि या निमित्तानं पुन्हा एकदा चर्चा रंगलीय, ती म्हणजे संजीव गोयंका आहेत तरी कोण? याची संजीव गोयंका हे एक भारतीय उद्योगपती आणि आर पी संजीव गोयंका ग्रुपचे अध्यक्ष आहेत. एप्रिल दोन हजार एक मध्ये संजीव गोयंका यांनी भारतीय उद्योग महासंघाचे सर्वात तरुण अध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारला होता. ते ऑल इंडिया मॅनेजमेंट इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष आणि पंतप्रधानांच्या व्यापार आणि उद्योग परिषदेचे सदस्य देखील आहेत. फोर्ब्स मॅगझिननुसार जानेवारी दोन हजार बावीस पर्यंत त्यांची एकूण संपत्ती ही दोन पूर्णांक आठ अब्ज डॉलर्स होती. ते कोलकाता येथील वुडलँड्स मेडिकल सेंटर लिमिटेडच्या संचालक मंडळाचे सध्याचे अध्यक्ष देखील आहेत. संजीव गोयंका यांचा जन्म कोलकात्यामध्ये सुशीला देवी गोयंका आणि रामप्रसाद गोयंका यांच्या कुटुंबात झाला. हे एका मारवाडी कुटुंबातील व्यापारी होते. तिथेच त्यांचं शिक्षणही झालं. त्यांनी सेंट झेवियर्स कॉलेजमधून बी कॉमचं शिक्षण घेतलं. मीडिया रिपोर्टनुसार संजीव गोयंका यांची नेटवर्थ तीन पूर्णांक चार बिलियन डॉलर म्हणजेच तेहतीस हजार कोटी रुपये इतकी आहे. I P एलमधील लखनौ सुपर जायंट्स या संघाशिवाय संजीव गोयंका मोहन बागान या प्रसिद्ध फुटबॉल संघाचे मालक आहेत. संजीव गोयंका यांच्या आर पी एस जी कंपनीमध्ये पन्नास हजारपेक्षा जास्त कर्मचारी कार्यरत आहेत. आर पी एस जी company भारताशिवाय जगभरात व्यवसाय करते. Carbon black power, I T, retail products, media entertainment, sports, शिक्षण आणि इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये व्यवसाय करत आहे. त्यासोबतच Sanjiv Goenka I I T Kharagpur येथे बोर्ड मेंबर म्हणूनही कार्यरत आहेत. दोन हजार अकरामध्ये कौटुंबिक व्यवसायांचं विभाजन झाल्यानंतर गोयंका यांनी आर पी एस जी ग्रुपची स्थापना केली, ज्यानं इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, मीडिया, क्रीडा, शिक्षण, पायाभूत सुविधा, वीज, कार्बन ब्लॅक आणि रिटेल उत्पादनं यासह विविध क्षेत्रांमध्ये त्यांच्या हितसंबंधांमध्ये विविधता आणली. त्यांची पत्नी प्रीती गोयंका एक प्रसिद्ध इंटिरियर डिझायनर आहे आणि त्यांची दोन मुलं शाश्वत आणि अवर्णा सध्या आर पी एस जी ग्रुपचे उपाध्यक्ष म्हणून काम करणारे शाश्वत त्यांच्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून कुटुंबाच्या वारशात योगदान देत आहेत. गोयंका त्यांच्या व्यवसायामुळे आणि I P एलमध्ये घातलेल्या वादांमुळे नेहमीच चर्चेत असतात. कालही त्यांनी संघ हरल्याबद्दल कॅप्टनला सोडलेलं नाही. आता त्यांच्या प्रत्येक मॅच नंतर कॅप्टनची खरडपट्टी काढण्यावर तुमचं मत काय? एखाद्या टीमला एकट्यात घेऊन समजावणीच्या सुरात ते सांगू शकतात, पण सगळ्यांसमोर एखाद्या टीमला त्या टीमच्या कॅप्टनला बोलणं हे कितपत योग्य आहे? यावरती असलेलं तुमचं मत आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.